मुश्रीफ आणि समरजित घाटगेंच्या कार्यकर्त्याच्या बाबतीत हा भूकंप आहे. तर त्यांच्या राजकारणामध्ये निश्चितपणे हा भूकंपाचे हादरे बसतील, आम्हाला काय त्याचा संबंध येत नाही. तर राजे आहेत ते हुकुमशाही प्रवृत्तीचेच आहेत, त्यामुळे त्यांना लोकांना विचारायचा काय संबंध नाही. आणि मुश्रीफांना अलीकडे काय झाले, प्रत्येक माणूस कसा खिशात टाकायचा त्यांना नवीन आयडिया आलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना विचारायची गरज नाही. लोकांना गृहीत धरून ते पुढे चाललेत. आता लोक त्यांना शिकवतील. पण प्रचारादरम्यान मी बघितलं इतके वाद होते की यांनी सभा ठेवली की ते यायचे नाहीत, त्यांनी सभा ठेवली की हे यायचे नाहीत, आणि एकमेक प्रचार करते हे मला दोघं सांगायचे. आता अशा परिस्थितीमध्ये ते दोघं नंतर विधानसभेचे उमेदवार झाले, एकमेकावर 10 वर्ष टीका त्यांनी केली. मग या सगळ्या टीका लोकं काय एका दिवसात विसरत नाहीत. त्यांना वाटतंय लोकं विसरतात आणि सगळे आता पुढं पुढं जातात, पण तशी परिस्थिती होत नाही. कारण ईडी थांबली का थांबली आणि ईडी लावली कोणी तर समरजित घाटगेंनी लावली. म्हणजे समरजित घाटगे एवढे मोठे आहेत का त्याचा अभ्याससुद्धा मला करायला पाहिजे. अगदी घरातल्यांना त्रास देण्याचं काम केलं. आणि Kagal तालुक्यामध्ये कितीही राजकारण असलं तरी एवढ्या खालच्या पातळीवर कधी गेलं नव्हतं, याच लोकांनी खाली आणून ठेवलं. आता युती झाली, किमान राजकारण तरी सरळ होईल. पण सगळ्या सत्ता आपल्याकडे असाव्यात हा एक अट्टहास त्यांचा आहे. आणि मग प्रत्येक वेळी प्रत्येकाला वापरायचं आणि फेकून द्यायचं ही त्यांची वृत्ती आहे. हे हळूहळू आता आम्हाला ते पहिल्यापासून माहिती आहे, आता जिल्ह्याला पण समजून येईल. आणि प्रत्येक गुरुला त्यांनी त्या त्या काळात धोका दिलेला आहे, त्यामुळे तो इतिहाससुद्धा त्यांचा मोठा आहे. त्यांची मैत्री कोणाशीच नाही, त्यांना सत्तेशी देणं घेणं आहे. सत्तेवर जाण्यासाठी जे जे लागतात ते त्यांचे मित्र असतात, आणि सत्तेवर गेल्यानंतर ज्यांनी त्यांना तिथं नेलं ते सगळे त्यांचे शत्रू असतात.